माझे नाव प्रांजल नवनाथ दराडे. मी आत्ता सातवीमध्ये शिकते. शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा केकत जळगाव केकत जळगाव. विकस विकसित भारत Buildathon दोन हजार पंचवीस अंतर्गत अंतर्गत विषय कचरा व्यवस्थापन समस्या व उपाय. आजच्या आधुनिक आजच्या आजच्या आधुनिक जीवन जीवनात कचऱ्याचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे. घरगुती, औद्योगिक औद्योगिक रुग्णालय तसेच इलेक्ट्रॉनिक कचरा हे सर्व प्र पर्यावरणासाठी मोठे संकट बनले आहे. योग्य कचरा व्यवस्थापन व्यवस्थापन न केल्यास न न केल्यास माती, पाणी आणि हवेचे प्रदूषण वाढते व मानवी आरोग्यावरही गंभीर परिणाम होते.
लोकसं लोकसंख्या आणि शहरीकरण वाढल्यामुळे लोकसंख्या आणि शहरीकरण वाढल्यामुळे दररोज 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 मोठ्या प्रमाणात प्रदूषण दररोज मोठ्या प्रमाणात प्रदूषण वाढते. कचरा जा कचरा जाळल्याने जाळल्याने प्रदूषण व वायू प्रदूषण व वायू जास्त प्रमाणात वाढले जाते. साचलेले कचऱ्यात मा माशा, डास, उंदीर यां यांचा यांचा ह्या यांचा साचल्याने प्रदूषण वाढते.
ओला व सुका कच ओला व सुका कचरा ओला व सुका कचरा वेगळा न केल्याने न केल्याने पुनर्वापर करणे करणे कठीण ठरते कठीण होते. काही काही ठिकाणी काही ठिकाणी कचरा गोळा करणे, वाहतूक आणि प्रक्रिया या कामात अनियमितता असणे. उपा
लोकांना कचरा कमी करण्याबाबत लोकांना कचरा कमी करण्याबाबत मार्गदर्शन व शिक्षण शिक्षण मार्गदर्शन करावे. ओल्या कचऱ्यापासून सेंद्रिय खत तयार होते. प्लास्टिक, कागद, धातू यांचा पुनर्वापर करावा.
घराघरातून ओला आणि सुका कचरा वेगळा करावा.
धन्यवाद.